रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आमदार सुरेश खाडे यांच्या कार्यक्रमात गोंधळ! रस्त्याच्या उद्घाटनावेळी मनसेचा काळा झेंडा आंदोलन, तीन कार्यकर्ते पोलिसांच्या ताब्यात. मिरज शहरातील वॉर्ड क्रमांक सात मधील समता नगर गल्ली क्रमांक दोन येथे आज रस्त्याच्या कामाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमादरम्यान अनपेक्षितरित्या गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष विठ्ठल शिंगाडे यांनी काळे झेंडे दाखवून कार्यक्रमास विरोध दर्शवला.
शिंगाडे यांनी यावेळी आरोप केला की प्रत्येक निवडणुकीच्या तोंडावर केवळ उद्घाटनाचे नाटक केलं जातं, पण प्रत्यक्ष काम महिनोन महिने रखडते. नागरिकांना दररोज चिखल, खड्डे आणि साचलेल्या पाण्याचा सामना करावा लागतो. तोडकर मळ्यातील पाणी महिन्याभरापासून न निघाल्याने नागरिक त्रस्त आहेत. या निषेधामुळे कार्यक्रमस्थळी तणावाचे वातावरण निर्माण झालं. मनसे आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. काही काळ परिस्थिती तणावपूर्ण झाल्याने पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून जमावाला शांत केलं. महात्मा गांधी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. प्रशासनाच्या वारंवार विनंतीनंतरही निषेध न थांबवल्याने पोलिसांनी विठ्ठल शिंगाडे यांच्यासह मनसेचे तीन कार्यकर्ते ताब्यात घेतले. दरम्यान भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनाही हा विरोध केवळ राजकीय प्रसिद्धीसाठी असल्याचा आरोप करत सांगितलं की रस्त्याचे काम लोकहितासाठी सुरू आहे. विरोधकांनी लोकांची दिशाभूल करणं थांबवावं. या घटनेमुळे परिसरात काही काळ खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.